नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उत्साहात संपन्न. शिर्डी दिनांक दोन. श्रीरामपूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले, तर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, आमदार अमोल खताळ, माजी खासदार सदाशिवराव लोखंडे, डॉक्टर सुजय विखे पाटील आदी यावेळी उपस्थित होते. नेवासा संगमनेर मार्गावरील भाजी मंडईसमोर उभारण्यात आलेल्या या भव्य पुतळ्याच्या निर्मितीसाठी एक कोटी बत्तीस लाख रुपये इतका खर्च करण्यात आला आहे. तसेच या पुतळ्याच्या उभारणीसाठी श्रीरामपूरकर शिवप्रेमींनी मागील अनेक वर्षापासून केलेल्या अथक प्रयत्नांना अखेर यश आले. या कार्यात विविध लोकप्रतिनिधी व संघटनांनी योगदान दिले. पुतळ्याचे अनावरण झाल्यानंतर परिसरात जय शिवरायच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी श्रीरामपूर शहर, तालुका तसेच जिल्ह्यातील असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाराजांना अभिवादन केले. हा सोहळा श्रीरामपूरच्या इतिहासातील एक अभिमानास्पद व अविस्मरणीय क्षण ठरला. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.